यंदाच्या ऊस हंगामातील चालू ऊस दर ४००० रुपये द्यावा, तर कारखान्यानं ३४०० रुपयांचा दर जाहीर केलाय, ते शेतकऱ्यांना मान्य नाही. यामुळे कारखानदारांनी ऊसतोडीला प्रारंभ करू नये असा खणखणीत इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी दिलाय.
5-5.5 महिने झालं पावसाळा सुरू आहे, अजूनपर्यंत संपलेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीत जो शेतकऱ्याचा जो ऊस आहे त्या ऊसाला 4000 रुपये दर मिळायलाच पाहिजे. कारण शेतकरी अगदीच त्याचं शेतकऱ्याचं जर हे बघितलं, उत्पन्नाचं हे बघितलं, खताचे आणि त्याच्या मशागतीचे जर हे बघितलं तर 4000च्या आत शेतकऱ्याला ऊस दर पुरवडतच नाही. आणि अशा परिस्थितीत साखर कारखान्याने त्याचा सारासार विचार करून 4000 पर्यंत दर द्यायलाच पाहिजेत. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही उबाठा जर 4000 दर दिला नसला तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि रस्त्यावरची लढाई करू, एवढंच या प्रसंगी सांगतोय. आणि गेले 5 महिने झाले शेतकरी घरात बसून आहेत आणि गेल्या 5 महिन्यात या साखर कारखान्याने गेलेल्या उसाला काय ना काय तर पैसे द्यायला पाहिजे होते, ते न देता यांनी डायरेक्ट 3400 रुपये दर डिक्लेअर करून उसाचा यांनी जे कारखाना चालू केला आहे ते पहिला त्याचा निषेध व्यक्त करतो. कारण 3400 रुपये दर शेतकऱ्यांचा दर ठरवायचा या कारखान्याला अधिकार दिलाच कोण? शेतकऱ्याचा दर शेतकरी ठरवतील आणि मगच कारखाने चालू होतील, एवढंच या प्रसंगी सांगतोय. आणि असं नाही झालं तर शेतकऱ्यांची बाजू घेऊन शिवसेना उबाठा गट रस्त्यावर उतरेल, एवढंच सांगतो आणि थांबतोय.
इथल्या शिवसेनेच्या कार्यालयात ऊस दर संदर्भात पत्रकार बैठक घेतली. यावेळी माजी शहर प्रमुख राजू आवळे, उपशहर प्रमुख राजेंद्र बेले, रामभाऊ माळी आदी प्रमुख उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.